आता आपण जे तुमचं जीवन प्रवास, तुमच्या जीवन प्रवासाची जी माहिती आम्हाला सांगताय, बरोबर, ते तुम्हाला हे पखवाजाचा छंद कसा आणि कुठे लागला?
माझे चुलते वैकुंठवासी रायगड भूषण विलासबुवा देशमुख यांनी 98 साली मला पखवाजाची आवड मला निर्माण झाली त्यांच्या भजनाच्या माध्यमातून. आणि 58ला मी पखवाजाचे स्टार्ट माझे गुरु, पहिले गुरु श्रीनाथ गाडवे यांच्याकडे झाले. आणि त्यावेळेला माझ्याकडून वैकुंठवासी विलासबुवा देशमुख हे माझ्याकडून 1 रुपया द्यायचे मला. आणि पहाटे 5:30 6ला जे रियाजाला बसवायचे ते 8 वाजेपर्यंत माझ्याकडून रियाज करून घ्यायचे. आणि मग ते मला छंद रियाज करून करून आम्हाला भजनाची गोडी लागली. मी थोडं थोडं मग रियाज करायला लागलो. आणि माझे प्रेरणास्थान म्हणजे विलासबुवा देशमुख यांच्या माध्यमातून मी ही कला जोपासली. आणि त्याप्रमाणे माझ्या आईवडिलांचा पाठीमागे मला आशीर्वाद राहिला कायमस्वरूपी.
म्हणजे तुम्ही जीवन प्रवास हे तुमच्या मूळ घरातनंच सुरुवात केली.
हो हो. आमचा जीवन प्रवासाबद्दल बोलायला गेलं तर आमचे पंजोबा राघोबा मास्तर हे पूर्वी आमचे मोठे कीर्तनकार होते महाड पोलादपूरमध्ये. आणि त्यांचा वारसा मग नंतर आमचे वैकुंठवासी विलासबुवा देशमुख, नंतर आम्ही घेतला. आता आमची पुढची पिढी पण घेत आहे. आमचा बुवांचा नातू साहिल देशमुख, आमचा माझ्या मोठ्या भाचा सुजितबुवा देशमुख यांचा मुलगा मल्हार आणि माझी कन्या पण आता पेटी शिकत आहे गाणं.
म्हणजे तुमच्या घराण्यामध्ये एक वारसा म्हणजे लाभला गेलेला आहे आणि तुमच्या ह्याच्यामध्ये की तुम्ही हा वारसा पूर्णपणे जोपासणार.
होय होय.
तुमची आता तुम्ही गेलात म्हणजे तुमची पिढी ही चालू ठेवणार का?
हो, नक्कीच नक्कीच. आमच्या आता पुढची आमची पिढी झाली आता चालू आहे, आमची पुढची पिढी पण ही नक्कीच चालू ठेवणार, आम्हाला विश्वास आहे त्यावरती पूर्ण.
पण तुमचा जीवन गौरव म्हणजे तुम्ही आता हे पखवाज जे शिक्षण तुम्ही केलं ते पूर्ण कुठं केलं शिक्षण?
माझं पहिलं प्राथमिक शिक्षण श्रीनाथ गाडवे यांच्याकडे झालं. त्यानंतर मग रायगड भूषण पखवाज महर्षी विठ्ठल अण्णा घाटगे यांच्याकडे मी 2006 साली गेलो. त्या आजपर्यंत अधूनमधून जातो त्यांच्याकडे. त्याच्यानंतर परशुराम गुरव सर राजापूरचे, त्यांच्याकडे काही वर्षे गेलो. आणि आता माझं पखवाजाचं शिक्षण पखवाज अलंकार तालमणी श्री सुशांत पाटील अलिबाग यांच्याकडे चालू आहे. अजूनही मी जातो 2013पासून.
आता मला म्हणायचं आहे की तुम्हाला मागच्या महिन्यात याच्यामध्ये तुम्हाला तर पद्म पुरस्कार काहीतरी भेटलं, पुरस्काराचं भजन स्पर्धामध्ये पुरस्कार भेटला, ते कशा संदर्भात भेटलं तुम्हाला?
हां, भजन स्पर्धेचे बक्षीस भेटले. मी भजन स्पर्धा वाजवायला गेलेलो, लांजाला एकदा गेलेलो फेब्रुवारी महिन्यामध्ये. त्याच्यानंतर गुहागरला वेळणेश्वरला एक गेलेलो. त्याच्यानंतर मंडणगडला दहा गावला गेलेलो. तिथं मला उत्कृष्ट पखवाज होता की तिन्ही ठिकाणी मला निवडलं गेलेलं आहे 15-15 भजन मंडळात.
मग आता तुमची रायगड जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण याच्यामध्ये ओळख आहे आणि तुमचे चाहते आहेत त्याच्यात, तर त्या चाहत्यांना तुम्ही काय सांगू शकता?
चाहत्यांना एवढंच सांगू शकेल मी की आपण मनापासून कुठली कला जोपासली तर ती पुढं कशी नेता येईल हे मनापासून आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि ती जोपासली पाहिजे ती कला. ज्या कलेत कोणी असेल, प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं असतं कलेमधलं, ज्या क्षेत्रात आपण मन लावून केलं तर ते आपण शेवटपर्यंत ते साध्य करू शकतो.